महाराष्ट्रात आज 8 जागावर मतदान, या उमेदवारांचा होणार फैसला. पूर्व विदर्भातील लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा पूर्ण झाला. आता या टप्प्यात अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी या 8 मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. आज 26 एप्रिल रोजी पश्चिम विदर्भातील 5 जागावर आणि मराठवाड्यातील 3 जागावर हे मतदान सुरू आहे. विदर्भातील अमरावती, अकोला, बुलढाणा, वर्धा व यवतमाळ, वाशिम या जागावरील उमेदवारांचे भवितव्य पणाला लागले आहे. तर मराठवाड्यातील परभणी, नांदेड, हिंगोली या जागावरील उमेदवारांचे भवितव्य मतदार ठरवणार आहेत. अमरावती लोकसभा मतदारसंघात भाजपाच्या उमेदवार खासदार नवनीत राणा यांचा सामना काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे करणार आहेत. याशिवाय बच्चू कडू यांनीही नवनीत राणा यांच्या विरोधात प्रहार पक्षाकडून दिनेश बुब हे उमेदवार अमरावतीच्या मैदानात उतरले आहेत. अकोला मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर, भाजपा उमेदवार अनुप धोत्रे आणि काँग्रेस उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांच्यामध्ये तिरंगी लढत होत आहे. बुलढाणा आणि यवतमाळ, वाशिम या दोन्ही लोकसभा मतदारसंघात यावेळी शिवसेना शिंदे गट विरुद्ध शिवसेना ठाकरे गट अशी लढत होत आहे. शिंदे गटाने विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांना पुन्हा एकदा पक्षाने बुलढाण्यातून मैदानात उतरवले आहे. त्यांना शिवसेना उबाठा पक्षाचे नेते नरेंद्र खेडेकर यांनी आव्हान दिले आहे. यवतमाळ वाशिम येथून खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांचा सामना शिवसेना उबाठा पक्षाचे उमेदवार संजय देशमुख यांच्याशी होत आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघात भाजपाचे विद्यमान खासदार रामदास तडस यंदा आपली हॅट्रिक करण्याच्या तयारीत आहेत. त्यांचा सामना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे उमेदवार अमर काळे यांच्याशी होत आहे. परभणीमध्ये महायुतीकडून राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार महादेव जानकर निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात शिवसेना उबाठा पक्षाचे विद्यमान खासदार संजय जाधव मैदानात आहेत. नांदेडमध्ये भाजपाकडून प्रताप पाटील चिखलीकरांना काँग्रेस उमेदवार वसंत चव्हाण यांचं आव्हान आहे. हिंगोलीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे बाबुराव कदम कोहळीकर विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर लोकसभेच्या मैदानात आहेत.